होणार I C सीचे नवे अध्यक्ष. जय शाह होणार I C सीचा बॉस. आतापर्यंत जय शाह बी सी सी आयचा बॉस होता, पण आता जय शाह I C सीचा बॉस होऊ शकतो. I C सीचे पुढील चेअरमन म्हणून जय शाह यांच्या नावाची जोरदार चर्चा रंगली आहे, कारण आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे विद्यमान चेअरमन ग्रेग बार्कले यांचा कार्यकाळ संपत आ- आला आहे आणि काल ग्रेग बार्कले यांनी तिसऱ्या कार्यकाळासाठी नकार दर्शवला आहे. त्यामुळे सगळ्यां सगळ्यांच्या नजरा I C सीचे पुढील चेअरमन म्हणून जय शाह यांच्याकडे लागल्या आहेत. ग्रेग बार्कले हे सलग चार वर्षे I C सीचे चेअरमन राहिले आहेत. नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये ते पहिल्यांदा या पदावर निवडून आले. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये पुन्हा एकदा त्यांनी या पदाची सूत्रे स्वीकारली होती. त्यांचा कार्यकाळ तीस नोव्हेंबर रोजी संपत आहे. त्यामुळे एक डिसेंबरपासून I C सीचे अध्यक्षपद रिकामे राहील. I C सीचे नवे अध्यक्ष कोण असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जय शाह हे I C सीच्या अध्यक्षपदासाठी सर्वात मोठे दावेदार आहेत असं सांगण्यात येत आहे. सध्या ते I C सीमध्ये आर्थिक आणि व्यावहारिक प्रकरणाचे प्रमुख आहेत. विशेष म्हणजे शहा यांचे सर्व सोळा मतदान सदस्यांशी चांगले संबंध आहेत. जय शाह यांनी दोन हजार एकोणीसमध्ये बी सी सी I सचिव म्हणून पदभार स्वीकारला. दोन हजार पंचवीसमध्ये त्यांचा हा पदावर सहा वर्षे पूर्ण होतील. तसेच ते जर नवे अध्यक्ष झाले तर सर्वात तरुण I C C अध्यक्ष म्हणून ते ओळखले जातील. जय शाह वयाच्या पस्तीसाव्या वर्षी सर्वात तरुण I C C अध्यक्ष असतील. शाह यांच्या आधी जगमोहन दालमिया, शरद पवार, एन श्रीनिवासन आणि शशांक मनोहर हे भारतीय आहेत. त्यांनी I C सीचे अध्यक्षपद भूषवले आहे. दोन हजार नऊमध्ये गुजरात क्रिकेट असोसिएशनमधून एंट्री. जय शहाने दोन हजार नऊमध्ये क्रिकेट प्रशासनात एंट्री घेतली होती. त्याआधी ते गुजरात क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव पद सांभाळत होते. त्यानंतर दोन हजार पंधरा साली जय शाह बी सी आयमध्ये सहभागी झाले आणि सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव झाले. तर मित्रांनो, जय शाह I C सीचे अध्यक्ष होतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा..